मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लवकरच विधानसभेच्या निवडणुका होणार आहे. त्या अनुषंगाने आज आपण चर्चा करूया का आपला जो उमेदवार असेल, आपला जो भावी आमदार असेल तो कसा असावा. मित्रांनो, जर आपण गुंड प्रवृत्तीचे जर उमेदवार दिलेत तर तो उमेदवार आपल्यासाठी कोणत्याही प्रकारचे चांगले कार्य करणार नाही. आपण जर श्रीमंत आणि पैसेवाले उमेदवार दिले आणि फक्त त्यांच्याकडून जर पैसे घेऊन त्यांना मतदान केलं तर तो आपल्या कार्यक्षेत्रात पुढील पाच वर्ष कोणत्याही प्रकारचे कामं करणार नाही. त्यासाठी आपण तरुण, तडफदार आणि सुशिक्षित असा उमेदवार आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये शोधायला हवा, जो उमेदवार आपल्या येथील गरीब जनतेसाठी झटेल, काम करेल, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी काम करेल असा उमेदवार आपण शोधायला हवा. जो उमेदवार बेरोजगारांसाठी रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो असा उमेदवार आपण शोधून शोधायला हवा. मित्रांनो, आपला उमेदवार असा असावा जो आपल्या इथं मोफत आरोग्य, मोफत शिक्षण व्यवस्था आणू शकतो किंवा त्यासाठी तो झटू शकतो, त्यासाठी तो प्रयत्न करू शकतो. आपल्याकडे एक असा उमेदवार आपण शोधायला हवा जो वीज बिल कमी करू शकतो किंवा त्यासाठी संकल्पना आणू शकतो, त्यासाठी प्रोग्राम आणू शकतो. आपण असा उमेदवार शोधावा जो आपल्या विधानसभा क्षेत्रातील गरीब जनतेसाठी, कष्टकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, बेरोजगारांसाठी काम करू शकतो, रोजगार उपलब्ध करू शकतो. असा उमेदवार आपण आपल्या विधानसभा क्षेत्रात आपण शोधायला हवे. आपण चांगले आणि कष्टकरी उमेदवार जर शोधले, आपण चांगले आणि होतकरू जर उमेदवार शो शोधले तर नक्कीच आपल्या विधानसभेत, आपल्या महाराष्ट्रात बदल होऊ शकतो. बदल घडवायचा असेल तर चांगले आणि सुशिक्षित असे उमेदवार आपण आपल्या राज्यामध्ये शोधूया. धन्यवाद मित्रांनो.